प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र राज्य कोपरगाव विधानसभा निवडणुकीची मतमोजणी कोपरगाव शहरातील सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंकी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या मतमोजणीमध्ये महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली असून पहिल्या फेरीत आशुतोष काळे यांनी 8433 मतांची आघाडी घेतली, तर दुसऱ्या फेरीत 15,601, तिसऱ्या फेरीत 22,155, चौथ्या फेरीत 29,787, पाचव्या फेरीत 36,619, सहाव्या फेरीत 43,784, सातव्या फेरीत 49,336, आठव्या फेरीत 53,310, नवव्या फेरीत 57,777, दहाव्या फेरीत 61,742, अकराव्या फेरीत 67,684, बाराव्या फेरीत 76,032, तेराव्या फेरीत 83,133, चौदाव्या फेरीत 91,807, पंधराव्या फेरीत 99,009, सोळाव्या फेरीत 1,05,095, सतराव्या फेरीत 1,10,580, अठराव्या फेरीत 1,15,832, एकोणविसाव्या फेरीत 1,21,660, विसाव्या फेरीत 1,23,838 मतांची आघाडी घेतली. तर पोस्टलमध्ये आघाडी घेऊन जवळपास 1.25 लाखांच्या सर्वाधिक मतांनी आशुतोष काळे यांनी विजय मिळवला आहे. मतमोजणी सुरू झाल्यापासून आशुतोष काळे हे शेवटच्या फेरीपर्यंत मताधिक्य घेत राहिले.
हा विजय फक्त आशुतोष काळेचा नसून सर्व मतदारांचा आहे आणि खास करून लाडक्या बहिणींचा आहे. आणि जे मतदारांनी सगळ्यांनी विश्वास दाखवला आशुतोषवर, याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केली, त्यांचे मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालंय, कसं वाटतंय?
छान वाटतं आणि छानच वाटणार ना.
हो उरात घेऊन एकच ध्यास, उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास. उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास. कोपर गावाचा माझ्या विकास, कोपर गावाचा माझ्या विकास. दिन रात झटतो ध्येयासाठी, हो दिन रात झटतो ध्येयासाठी, तिथं तडजोडच नाही आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही, आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही, अरे तोडच नाही.
जनतेच्या सेवेचा घेऊन वसा, अशोक रावांचा चालवी वारसा. काळे साहेबांची जणू सावली, नेता नव्हे हा मित्र जसा. आमच्या मनाचा एकच राजा, आमच्या मनाचा एकच राजा, तिथं चढाओढच नाही आमच्या आशुतोष दादाला. तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही, तोडच नाही. पाणी असो की रस्ते की वीज, रोजगारांची ही केली तजवीज. आभाळा परीस आणला निधी, दादाच्या कष्टांच झालं रे चीज. उच्च विचार न स्वच्छ आचार हो, उच्च विचार न स्वच्छ आचार, काढाया खोडच नाही आमच्या आशुतोष दादाला. तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही, तोडच नाही. हो फॉरेन रिटर्न आपला दादा जरी, स्वभावान सीधा साधा तरी, साईनाथांचा सच्चा सेवक हा, जनकल्याणाचा वारकरी. साथीत साथ निभावली जान, साथीत साथ निभावली जान, त्याच्या कामा.